Karjat तालुक्यातील कशेळे येथील माननीय भाऊसाहेब राऊत विद्यामंदिर येथे कशेळे भागातील सात शाळेसाठी इयत्ता बारावी बोर्ड केंद्रात विद्यार्थ्यांना बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. माननीय Bhausaheb Raut Vidyamandir Kashele, R D English school Kashele, global orchid school Kashele, आदिवासी आश्रमशाळा पिंगळस, आदिवासी आश्रमशाळा पात्रज, अभिनव ज्ञानशाळा कडाव, अभिनव ज्ञानमंदिर शाळा गौळवाडी या शाळेतील एकूण सातशे पाच विद्यार्थी या केंद्रात पेपर लिहिण्यासाठी बसणार आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेतल्या जाणाऱ्या इयत्ता बारावीच्या लेखी परीक्षांना बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. राज्यातील नऊ विभागीय मंडळांमध्ये इयत्ता बारावीसाठी एकूण तीन हजार तीनशे वीस केंद्रांवर पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ विद्यार्थी परीक्षा देणार असून परीक्षा सुरळीत पार पडाव्यात यासाठी शासनामार्फत विविध उपाययोजना केल्या जात आहेत. कमी गुण मिळालेल्या अथवा यशस्वी न होऊ शकलेल्या विद्यार्थ्यांचे वर्ष वाया जाऊ नये यासाठी जुलै महिन्यात पुरवणी परीक्षेचे आयोजन करण्यात येणार आहे. Karjat Live मोतीराम पादीर, कशेळे.